तर नमस्कार मित्रांनो, आता वाजले दहा आणि आम्ही आता चाललोय चिमोऱ्यांना. तर मंडळी आपल्यासोबत आज नवीन नवीन मंडळी आहे. इकडं बघा, चौघ जण आहे. उद्या मुंबईला जायचं आहे चिमोऱ्या घेऊन पार्सल. थंडी कोलबी आहे, कोलबी. दव पडतंय दव. ढोकळत जा. हा मस्टवना आहे, मस्टवना समशान घाट.
समशना समशना एंट्री झाली. चला ह्यांना घ्या, कोणाचं येत असलं तर.
मशानातली कोण येत आहे काय चिमोऱ्याना? हो म्हाताऱ्या साताऱ्यानू, चिमोऱ्याना येता?
अजून टाइम
जेवलीव का ना? आम्ही जेवून आलो.
टाइम आहे
पिशव्या तर पकडाय होतील
ना, अजून टाइम आहे त्यांचा. ते बाराच्या नंतर.
नाही. एखादा कोण लवकर जेवला असला तर भांडी भांडी घासून बसला असला तर. गवत जाम आहे रे.
हो आहे ना.
पाणी आता चांगला पाणी असेल नाही, एकदम मस्त पाणी असेल, दिसतील पण मस्त चिमोऱ्या.
काय कुठं? निवड. हा
आणि आम्ही आता आलेलो आहोत नदीमध्ये. आपल्या मस्टवण्याकडून सुरुवात
ए प्रसाद, एक पंजाब एक
कडून
ते काय माझ्या हाताला लागलाय.
करूया सुरुवात.
आणलं नाही मी.
आणि आज चिमोऱ्यांना काय येत आहे, पाऊस पडताय चिमोऱ्यांचा का नाही काय माहीत. थंडी भरपूर आहे. हे मले जमवायचं का उद्या आपण जायचं?
हो हो, उद्या जाऊया.
हा मस्त तिकडं जेवण बिवण बनवू.
हो चालेल, मस्त मजा येईल.
हा बघ केवढा आहे माल्याव, अशा शिस्तत नाही रे.
काय
हम्म.
केवढ्या मारला तर मारला नसा.
मोबाईल.
हो केवढा आहे म्हणलं
असा या बघ, असा पाहिजे माल्या. हे याला बोलतात माल्या.
माल्या मासा. ब दिसताय ना आधी माल्या.
त्या दिसला बरोबर आहे, जास्त पण नको आता बरोबर.
हा मग
असा दणकट पाहिजे हो.
हम्म
आई बरोबर साईज आहे. हे आपलं बाबा बिबा होतं ना,
हा तेव्हा पहिलं कसलं भेटायचं,
हम्म हम्म हो.
हे ही साईज पकडायचं ते.
पहिलं चांगलं भेटायचं नाही.
हा ही ही साईज आहे.
असं.
आपण तो भेटायला पण किती मुश्किल झालं माहितीये.
नाही,
भवानी केली आता काय.
ढळ ढळ हो एक माया आहे, अजून एक आहे का
काय केलीस?
भवानी आहे. अंगडा देस उजवा, उजवा अंगडा देस.
आंगडा दे.
भवानी झालेली आहे बघा
दाखव इकडं.
केवढी मोठी आहे.
हे का आता येतील की सरपंच की
तो
हो येतील,
येतो की ना
जातो हा, जा घरात जा.
जाणार नाही.
नाही येणार तू. ए कालू जा घरी जा, घरी जा, जा घरी जा तुम्ही.
आता व कसली आहे व
काय टकारी आहे चिमोरी
मोबाईल सांभाळते.
हे चिमोरी बघा, आंगड बघा तिथं व्हॉट्सअप आंगड
बेकार बेकार घालवला ते बारीक आहेत एकदम.
चिमोरीचं आंगड नवीन आलं ते.
ए इकडे नाही ऋषांना तू
इकडून जर इकडून आता तिकडे आता तो
हम्म
खतरनाक.
मग कधी भेटत माहितीये का? आपण मग गेलो गणपतीमध्ये
कधी गणपती
ही बे किती एक आहे.
तेव्हा तेव्हा भेटतात.
हा गणपतीला नाही भेटत
घे त्या भरलेल्या असतील आता.
बारक्या भरलेल्या आहेत.
गणपतीला चांगलं भेटलं तुझ्या आता.
अरे कासो बघ, हा बघ गेला तो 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 हा बाबा
कुठं आहे? हां अरे बारका आहे, पकडाय पाहिजे होता.
कशाला
विहिरीत टाकाय
हो.
विहिरीत नाही आहेत,
गेल्याला विहिरीत किती टाकलं नाही, दोन टाकलंच मोठं मोठं.
आहेत ना.
हे बघ इथे एक आहे,
लास्ट बरोबर
बारीक आहेत चिमोरे, आज काय घ्यायला लागतील. हम्म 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 हम्म
जागा नको तुला.
ही घे जरा मोठी आहे.
काय होत्या अरे हा धावतोय बस.
ही बघ कसली आहे, ही बघ कट्टाळे.
हम्म.
आता तर भेटायला लागले ते क्षमा तीन
सुरुवात सुरुवात वंडत आता काय वंडत
बघितलं आम्ही काय करणार, काय करणार, आम्ही ते बिस्किट मारत होतो.
वंडातून जायला लागणार आहे. ऐशो कोलबी झाली आता.
नाही
हे जाम आहे पण रे, जाम आहे,
हा
नाही तोच सांग तुला पहिले
कम कमरेवर होईल.
ते इथून आहे ना मागं आम्ही
पुढं पण पाहिजे ना,
आणि
तुम्ही बाजून जाता.
सांगताय का हा लक्ष नाही रे देत, तिथं पुढे धावताय रे हा.
नाही तर काय. ती बघ केवढी मोठी आहे, मोठी आहे. झालं
इकडे तुझ्या वर नाही
हा ढाढण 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 ढाढण
टाक टाक टाक.
<laughs> धरला नव्हती, जोरात धरला नव्हती.
तुला माझे चिमोरे भेटतील आपल्याला. कोपऱ्याला बघ
एक भेटली ना कटार आहे बे,
पंताय
भेटली.
आताचे बेकार चावतात.
हम्म कसली टावलं
त्या कोपऱ्याला बघ तुझी लय पाव.
चिमोरी उचलतो. हम्म खरवा काय भेटत नाही तर नुसता उठताय. ठीक आहे.
दोन म्हटलं दोन. आता वाळक्यावर घ्यायला लागतील आपल्याला. माझ्या तोंडात बॅटरी आहे. धरे कुठे गेलो? वंड आहे साला.
मोबाईल सांभाळा.
भेटली. मांगूर कुठं आहे?
हो तोच आहे पाहिजे.
हो रे, पकड पकड
नको नको,
हा
पकड
ते खात नाही आता, खायला मजा हे आहे रे.
पकड मस्त घे घे
घे
नाही भेटणार ना.
थांब थांब थांब.
पकड पकड भेटल भेटल भेटल
घे चल ते.
घे. तर मा भावाजीच ना द्यायचं ना बोललास.
हम्म
भावाजी
एक
शिवडा पकडताय रे, शिवडा पकडताय. मरून मासा मरून मरून ना.
हम्म
भेटलं उठला आधी उठला बाईच्या
झाला झाला.
एवढा टाइम नाही राहिले.
तो राहिला लवकर उठतो मला.
साईडला बसला असेल बघ. तिथं नाही, तिथं असेल कुठे. बॅटरी डाऊन झाली. तुम्ही बघा आता काय. तर चला आता जाऊया आपण घरी. आता बंद केलेला आम्ही चिमोऱ्या पकडायच्या. आता बघूया किती भेटल्या आहेत त्या. तर सगळे चालले घरी. माझ्या फ्लॅशला काय झालं. आणि आता वाजलेले आहेत अकरा आणि आता आम्ही चाललो घरी.
हा चिंबोरी कशी चावताय.
मला एक चावली. अशा मोठी घेतलीस रे खरोखर. पिटल तेल.
हे जुनाट कोणी पकडलं?
ही ब ही ब ही पकडली ब जुनाड मी.
हा जुनाट आहे.
कुठे गेली तिच्या आईला तिच्या?
हलती गेलेली हलती बघ.
मस्त नाही झालं कोट बी पर्यंत
वर साईड नाही
कुठे गेली ती?
खाली असेल. ही काय ही बघ, ही
ह्या बघ कशा पकडलं नाही एकेमेकीला. हे बघ
बिना आंगडवाली
कुठं आहे? नाही बिनांगडीवर ना आंगडे दोन आहेत पण लय मोठं मोठं आहे चांगलं. हा बघ माल्या आला वर आला माल्या.
जिवंत आहे.
जिवंत आहे. असे ह्या बघ.
ही बघ, ही बघ जुनाट बोलत असते.
हे नाही, हे इकडे पकडले.
हम्म,
ती नाही तिच्या ती हीच अलग आहे. कवची.
ही बघ बघा. ही ना
पिवली पिवली बाय. हा ती ती
ही काय
हा ही ही बघ, ही जुनाड आहे.
हम्म हे बघ ते आंगड.
आणि तिच्या आंगड आणि ही फुलाखाली भेटलेली बाई ही.
हे आता
आता
ही ती त्या दिवशी
तिला पण एक पण नाही आहे पण
एक आहे आणि इकडचीला एक पण नाही.
त्या दिवशी पण फिरत होती ती बारा
ही एकटी.
हिचा व्हॉट्सअप आहे रे.
हम्म, बारा
हे थांब थांब, ह्यांना असं जवळ घे. अजून एक दुसरी दुसरी एक घे चिमुरे हातीत नाही, हिला दाखव म्हणजे माहिती पडेल काय याच्यात फरक आहे.
अरे हिला नवीन आंगडे येत आहे. हम्म, शी बघ जुनाट आहे.
बेकार रे, काय याच्यात फरक आहे बघा, लवकरच कमेंट करा. हे ह्या दोन चिमुऱ्यामध्ये काय फरक आहे तर लवकरच कमेंट करा.
दोन्ही.
तर आता बघितलं किती चिमोऱ्या भेटल्या, एवढ्याच भेटल्या. चिमोऱ्या सगळ्या नदीला संपल्या आहेत. कोणी नदीला जाऊ नका, चिमोऱ्या संपल्या आहेत सगळ्या. छोट्या छोट्या भेटल्या, म्हणजे जमवल्या होत्या एवढ्या छोट्या छोट्याच होत्या. बोललं चला लास्टची फेरी आहे, आता परत काही जायचं नाही नदीला. लास्टची फेरी होती म्हणून घेऊन आलो. म्हणून आताचा रसा चांगला होता छोट्या चिमोऱ्यांचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata.